नमस्कार मित्रांनो, रथसप्तमीला सूर्यदेवांना काय अर्पण केल्यास आदर आणि सन्मान वाढेल हे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार रथसप्तमीचा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेवांची योग्य पद्धतीने पूजा करण्याची प्रथा आहे. असे म्हटले जाते की जर तुमच्या कुंडलीत सूर्याची स्थिती कमकुवत असेल तर या दिवशी पूजा करणे फायदेशीर ठरू शकते. आता अशात या दिवशी सूर्यदेवाला काय अर्पण करता येईल हे जाणून घ्या. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांना काळे तीळ अर्पण करा. रथसप्तमीचा उत्सव सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्यदेवांची पूजा करण्याला आणि त्यांना जल अर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. यासोबतच सूर्यदेवांना काळे तीळ अर्पण करणे ही देखील एक प्राचीन परंपरा आहे. काळ्या तिळांचा सूर्यदेवाशी खोल संबंध असल्याचे मानले जाते. पूर्वजांचे पाप दूर करण्यासाठी काळ्या तिळाचे दान देखील केले जाते. काळे तीळ हे संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जातात. म्हणून रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांना काळे तीळ अवश्य अर्पण करा. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला गूळ अर्पण करा. हिंदू धर्मात गूळ सूर्यदेवाला खूप प्रिय मानला जातो. असे मानले जाते की गूळ अर्पण केल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करतात. गूळ हे ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. सूर्यदेव हा ऊर्जेचा देव देखील आहे. म्हणून गूळ अर्पण केल्याने सूर्यदेवांची ऊर्जा त्यांच्या भक्तांमध्ये वाहते. एवढेच नाही तर जर तुमच्या वैवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला गूळ अर्पण करा. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांना मध अर्पण करावा. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला मध अवश्य अर्पण करा. असे म्हटले जाते की सूर्यदेवाला मध अर्पण केल्याने व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात. शिवाय आनंद आणि समृद्धी देखील वाढते. याशिवाय जर तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्या येत असतील तर तुम्हाला यातूनही आराम मिळू शकतो. ज्योतिषशास्त्रात मधाचा संबंध सर्व ग्रहांशी आहे. म्हणून सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना त्यात मध नक्कीच घाला. याद्वारे व्यक्तीला चांगले आरोग्य मिळू शकते. आपल्या सर्वांवरती सूर्यदेवांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.